नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Dhivare Classes या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातवीचा पायाभूत चाचणी म्हणजे PAT exam जी होऊन गेली आहे त्याचा आपण आज Answer Key बघणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हे आपण स्किप केले आहेत. क्वेश्चन नंबर 3 पासून आपण पुढे बघणार आहोत. क्वेश्चन नंबर 3 आहे identify the type of sentence and match them. Column एमध्ये सेंटेन्सचा टाईप दिलेला आहे, मध्ये आन्सर आहे आणि कॉलम बीमध्ये ते सेंटेन्स दिले ते आपल्याला मॅच करायचे. तर फर्स्ट आहे निगेटिव्ह, निगेटिव्हचा आन्सर आहे बी, बी म्हणजे not sure. Second आहे स्टेटमेंट, स्टेटमेंटचा आन्सर आहे C, he is my friend, हे स्टेटमेंट येतं. थर्ड आहे WH question म्हणजे what is your name. Fourth आहे verbal question, are you fine. Fifth आहे कमांड, कमांड ई येते स्टँडअप आणि सिक्स आहे एक्सक्लामेशन मार्क, ए येतं how beautiful. ठीक आहे, तर मग फर्स्टचं बी, सेकंडचं सी, थर्डचं डी, फोर्थचं एफ, फिफ्थचं ई आणि सिक्सचं ए हे आन्सर असणार आहे. क्वेश्चन नंबर 4 बघूया. Read the passage carefully and do the activities. त्याच्यावर काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या आपल्याला बघायचं आहे. तर मग हा पॅसेज तुम्ही, ठीक आहे, हा पॅसेज तुम्ही व्यवस्थित रीड करून घ्या आणि त्याच्यावरती विचारलेल्या क्वेश्चन आन्सर्स आपल्याला बघायचे आहेत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे write whether the following sentence are true or false. तर फर्स्ट सेंटेन्स जे आहे ते आहे ट्रू, सेकंड सेंटेन्स जे आहे फॉल्स आहे. त्याच्यातला टाईप बी आहे कंप्लीट the following diagram. तर ही डायग्राम दिलेली आहे आपल्याला. बिंग इको फ्रेंडली मीन्स, तर याच्यामध्ये you use आणि you avoids आपल्याला लिहायचे आहेत. तर हे पॅसेजमध्येच आन्सर आहेत आपले, ते आपण इथून शोधून आणि इथे लिहिलेले आहेत. तर यू यूजमध्ये येतं resource like a food, water, electricity carefully without wasting them. And second आहे you avoid, आपण काय अवॉइड करू शकतो, using toxic chemicals and material like plastic. You help to grow more trees and care for the animals in your neighbourhood. ठीक आहे, तर मग आपण क्वेश्चन नंबर आता फिफ्थ बघूया. ठीक आहे, हा आहे आपला क्वेश्चन नंबर सॉरी फोर्थचा सी आहे match the following similar word and write answers. आता सिमिलर वर्ड म्हणजे त्यांचे सिनॉनिम्स जे आहेत ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. आता फर्स्ट आहे हार्मफुल, हार्मफुलचं सी ऑप्शन येतं डेंजरस, सेकंड येतं डॅमेज, त्याचं येतं डी डिस्ट्रॉय, थर्ड येतं अवॉइड, अवॉइड म्हणजे स्टे अवे फ्रॉम, आणि फोर्थ येतो ग्रो, ग्रो म्हणजे इन्क्रीज होणे, ऑप्शन बी. ठीक आहे, याचा डी बघूया आपण. फर्स्ट आहे do as directed. First आहे you use resources carefully. तर यामध्ये pick out an adverb and write, याच्यातला ॲडवर्ब आपल्याला पिक आउट करून आणि राईट करायचा आहे. तर त्याचा ॲडवर्ब आहे केअरफुली. सेकंड आहे you help to grow, encircle the correct tense from the given alternatives. ठीक आहे, तर याचा ऑप्शन ए येतो सिम्पल प्रेझेंट येतो. ठीक आहे. आता क्वेश्चन नंबर 5 बघूया. Read the extract carefully and complete the following activities. आता हे व्यवस्थित तुम्ही पोम जे आहे ती रीड करून घ्यावी आणि त्याच्यावरती आधारित जे क्वेश्चन आन्सर आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. आता ए क्वेश्चन आहे, choose the correct alternative to complete the sentence. First आहे face are happy, second आहे the day is pleasant. ठीक आहे. आता क्वेश्चन नंबर 5चा बी ऑप्शन बघायचा आहे आपल्याला. बी आहे pick out and write any two activities of childrens. आता टू ॲक्टिव्हिटीज आपल्याला पोममधल्या चिल्ड्रन्सच्या लिहायच्या आहे. फर्स्ट आहे डान्स, सेकंड आहे सिंग, थर्ड आहे write a pair of rhyming words. Any one आहे बट ज्या तिथे मिळाल्या आहेत त्या पेअर्स इथे राईट केल्या आहे. बॉल, ऑल, रिंग, सिंग, अवे आणि डे. ठीक आहे. तर मग आता क्वेश्चन नंबर 6 बघूया. Complete the following chart of adjective and adverbs. आता इथे ॲडजेक्टिव्ह अँड ॲडवर्ब्स लिहायचे. आता नीटलीचं ॲडजेक्टिव्ह येतं नीट, कम्प्लीटचं ॲडवर्ब येतं कम्प्लिटली, केअरफुलचं ॲडवर्ब येतं केअरफुली, याचं स्लोलीचं ॲडजेक्टिव्ह येतं स्लो, रेअरचं ॲडवर्ब येतं रेअरली, लविंगचं ॲडवर्ब येतं लविंगली. ठीक आहे. तर मग आता क्वेश्चन नंबर 7 बघूया. Write any 6 sentence using the word from the following table. आता इथे आपल्याला हा टेबल दिला आहे आणि याच्यावरती आपल्याला काही सेंटेन्सेस म्हणजे 6 सेंटेन्स इथे आपल्याला राईट करायचे आहे. तर तुम्हाला दिसतो आहे हा टेबल. ठीक आहे. त्याच्यातलं फर्स्ट आहे they jump down, second आहे I knew it, third आहे she will sing softly, fourth आहे he read books, fifth आहे you can do it आणि सिक्स आहे we have solve puzzle. ठीक आहे. तर मग नीट व्यवस्थित बघून घ्या आणि चेक करा तुमचे. क्वेश्चन नंबर 8 आहे a letter to thank to your mother for her help in your studies. Rearrange the given sentence in sequence and use them to frame the letters. आता इथे काही सेंटेन्सेस दिलेत आपल्याला, ते रिअरेंज करायचे आहेत आणि आपल्याला त्याच्यावरती लेटर म्हणजे जे सेंटेन्स जे आहेत त्या सिक्वेन्सली लावून आणि त्या पद्धतीने लेटर राईट करायचं आहे. तर मग इथे नेम XYZ घेतला आहे, तुमचा ॲड्रेस तुम्ही टाकू शकता तिथे. ठीक आहे. तर मग आता इथे आपण हे लेटर राईट केलेलं आहे, बघून घ्या. डेट टाकलेली आहे इथे. Dear mother, I write this letter to thank you. I know you do a lot of things for me. You take care of me, you keep me comfortable, you guide me in my studies, so I am grateful to you. Thank you lot. Write me soon, waiting for your reply. ठीक आहे. Your lovingly XYZ. ठीक आहे. तर मग या पद्धतीने आपलं हे लेक्चर होतं. आता क्वेश्चन नंबर आपण 9 बघणार आहोत. 9मध्ये दिलेलं आहे write a short story the help of the Hint given below and give it a suitable title. आता इथे काही हिंट्स दिले आहेत, म्हणजे मुद्दे दिलेले आहेत. आपल्याला त्या मुद्द्यांना व्यवस्थित सिक्वेन्सली एक्सप्लेन करून आणि स्टोरी राईट करायची आहे आणि स्टोरी राईट केल्यानंतर त्याला सुटेबल टायटल असं द्यायचं आहे. The lost of kitten reunion हे आपण टायटल दिलेलं आहे आणि तुम्ही ही स्टोरी बघू शकता. ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, ही स्टोरी बघून घ्या. खूप मोठी असल्यामुळे आपला व्हिडिओ जास्त लेंदी होऊन जाईल म्हणून ही रीड केलेली नाही आहे. ठीक आहे, तर मग ही स्टोरी अशा पद्धतीने आपण राईट केलेली आहे. आता क्वेश्चन नंबर 10 बघूया. क्वेश्चन नंबर 10 आहे इथे ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन आहे, ए आहे translate the following word into your mother tongue. आता ग्रेट, ग्रेट म्हणजे महान, अँग्री म्हणजे रागावलेला, थर्ड आहे फॅब्रिक म्हणजे कपडा आणि कॉटन म्हणजे कापूस. ठीक आहे. बी आहे translate the sentence in your mother tongue. What is this? हे काय आहे? Look at this picture. या चित्राकडे बघा. थर्ड आहे how clever Purvi is. Purvi किती हुशार आहे. फोर्थ आहे Rohit is a good boy. ठीक आहे. सिक्स आहे translate the following idioms into your mother tongue. Any one म्हटले. फर्स्ट आहे as brave as a lion म्हणजे सिंहासारखा शूर आणि थर्ड आहे as free as a bird म्हणजे पक्षासारखा स्वतंत्र. ठीक आहे, तर मित्रांनो, ही क्वेश्चन पेपर आपली इथे पूर्ण झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.